नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात सर्वात महत्त्वाची व राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची असणारी dahigav ग्रामपंचायत आहे. या dahigav गावामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखेचे उद्घाटन सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे जेसीबी मधून पुष्पवृष्टी करून हलगीच्या कडकडाटात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांची रथातून भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. यावेळी रमजान ईदचे औचित्य साधून अनेक मुस्लिम बांधवांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, आमदार प्रेमी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवप्रसाद उद्योग समूहाचे सर्वेसर्वा राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे माळशिरस तालुका प्रमुख sharadbapu more बोलताना म्हणाले,
आज आपल्या dahigav भारतीय जनता पार्टीच्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिलेले सन्माननीय भाऊ आणि सन्माननीय स्टेजवरील सर्व सन्माननीय आणि सर्वजण आपण पाठीमागे 8-10 दिवसापूर्वी विषय चालू होता की आपल्या dahigav बीजेपीची शाखा काढायची. काही तरुणांनी चर्चा झाली, भावांशी भेटले, माझ्याशी भेटले आणि मी त्यांना सांगत होतो की मुलांना खुर्च्या खरंच टाकू नका, आपल्याला बसायला जागा पुरणार नाही. पण पोरांना काही अंशी शंका होती, खुर्च्या टाकल्यानंतर आज पाठीमागे वरायची पोरांना वेळ आली नसती. म्हणजे आपल्या पोरांचा कॉन्फिडन्स कमी पडला, परंतु आताची परिस्थिती पोरांच्या लक्षात येत असेल की आपल्या भावांवर, आपल्या महायुतीवर प्रेम करणारे लोक आपल्या dahigav किती आहेत. यावेळेस भावांचं इलेक्शन सामोरे जायचं, बीजेपीची आणि महायुतीचे काय सर्वजण आम्ही एकत्र आलो. त्या एकत्र आल्यानंतर बरंचसं काय क्वेश्चन तयार झाले होते की आता बरेचसे सन्माननीय नेते दोघे तिघे एका बाजूला आहे, काय होईल काय होईल. परंतु जनतेचा एवढा विश्वास होता की आपल्या दहेगावकरांनी 1077 मताचं भावना लीड दिलं. हे लीड भाऊंच्या दृष्टीनं कमीच होतं. भाऊंना आम्ही 1200 सांगितलं होतं की बाबा 1200 पर्यंत आपल्या dahigaवातून लीड बसेल, तर थोडंसं काही कमी पडलं. परंतु आज शाखेच्या माध्यमातून आज आपल्या बीजेपीचे जे अध्यक्ष केंद्र साहेब आहेत, फुले साहेब आहेत आणि सन्माननीय बीजेपीचे सर्व उपस्थित असणारे आपल्या dahigaवातील सर्व आणि तालुक्यातील सर्व सर्वांना सांगण्यात एकच आनंद होतोय की इलेक्शनच्या दरम्यान थोडेसे लोक कन्फ्युज होते की आपण ज्या विचारात चाललो त्या विचारामध्ये आपला शेवट काय होईल माहित नाही. परंतु आम्ही प्रत्येक वेळेस मनापासून सांगितलं की याचा शेवट नक्की चांगला आहे. भाऊसारखी चांगली व्यक्ती गमवू नका. भाऊंचा पुढील 5 वर्षासाठी अकाउंट ओपन चालू ठेवा. थोडक्या थोडक्या गोष्टीसाठी अजिबात मागे सरू नका. पण बऱ्याचशा लोकांनी ऐकलं, काही लोकांनी नाही ऐकलं. अगदी आमचा शेवटपर्यंत प्रयत्न असतो की भाऊंच्या पाठीशी उभा राहण्याच्या दृष्टीने सर्व गावकऱ्यांनी जास्तीत जास्त सपोर्ट करावा. त्याच्यामध्ये जवळजवळ 64% dahigaवातलं पहिल्यांदाच असं इतिहासात नोंद झाली की बीजेपीच्या विचाराला 64% लोकांनी मतदान दिलं. हे मतदान बघताना आज शाखा उत्पन्न, ज्यावेळेस शाखा आपल्याला उभा करायची ही ज्यावेळेस कल्पना झाली, पोरांमध्ये कॉन्फिडन्स बघत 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 आज खरंच मगाशी जय मल्हार संघटनेचे जिल्हाध्यक्ष जसे म्हटले की एका शाखा उद्घाटनाचा प्रसंग आणि dahigaवातील सन्माननीय नागरिकांची उपस्थिती खरंच कौतुकास्पद आहे की कुणालाच वाटत नाही की शाखेच्या उद्घाटनासाठी आपण आलो. ते dahigav एक क्रांतिकारी गाव आहे, एक विचारधारेनं एक पुढारलेलं गाव आहे. dahigav नेहमी विकासाच्या बाजूला राहतं. गेल्या काही वर्षापासून मी बघतोय, माझ्या झेडपीपासून असेल किंवा मी ज्या ज्या बाजूला राहण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस dahigaवाने कधीच कमी मताची संख्या कधीच नाही दिली. मत हीच कायम चांगल्या दृष्टीनं चांगले मतदान देण्याचा प्रयत्न केला. भाऊ इथं बीजेपी बीजेपी ह्या विषयावर चर्चा होती, पण भाऊ तुमच्यासाठी झटणारे महायुतीतले मी किंवा माझ्यासारखे आज उपस्थित राहिलेले जी त्यातले 10% लोक असतील आज dahigaवातील, तर तुमच्यासाठी खूप झटलेले लोक आहेत ती महायुतीतली. आणि महायुतीतला घटक म्हणून मनापासून आनंद होतोय की आज बीजेपीची जर शाखा होत असेल तर महायुतीच्या माध्यमातून जी झटलेले लोक आहेत ती आज तुम्हाला बघायला दिसतात की तुम्हाला भेटायसाठी आले की भाऊ आम्ही तुमच्यासाठी खूप काही प्रयत्न केलेला आहे आणि ते तुम्हाला दाखवत आहेत उपस्थित दर्शवून की भाऊ आम्ही तुमच्या पाठीशी होतो आहे आणि इथून पुढेही राहू. ज्यावेळेस काही महिन्यांनी कदाचित इलेक्शनला सामोरे जावं लागलं अशी परिस्थिती दिसते, वर्षाला लागू 6 महिन्यांना लागू, पण भाऊ गेल्या पंचवार्षिक निवडणुकीला समजा आपल्याला 1077 असेल तर इथून पुढच्या निवडणुकीला कमीत कमी 2000 1.75 हजार मतदान dahigaवकडे देतील अशी मला आशा आहे.
आज भाऊंच्या कामाचा तडाखा म्हटलं तर पश्चिम भागावर कायम कायम विरोधी गटातून आपल्या बाजूला कधीच उत्तम राहिलेलं नाही, हे प्रत्येकाला माहित आहे. मी म्हणतोय असं काही नाही, मी फक्त माझ्या तोंडातून बोलतोय. भाऊनी विकास काय आहे ही मागच्या 5 वर्षापासून दाखवून दिले. गेल्या वारीने गेल्या पंचवार्षिकला मी भाऊंवर नव्हतो तरी भाऊ आपल्या dahigav गटामध्ये दहेगावमध्ये काही जरी काम केलं तरी भाऊ मला म्हणायचे, बापू काय असेल तर काम सुचवा आणि मी हे केलं, मी ते केलंय, तुमच्या माहितीसाठी सांगतोय. मी त्यावेळेस जरी विरोधी भूमिकेत होतो तरी भावांचं मी कौतुक करायचं, भावाचं अभिनंदन करायचं, भाऊ ठीक आहे, आमच्या गावासाठी आमच्या गटासाठी चांगलं काम करताय. म्हणजे एवढं मैत्रीपूर्ण नातं मी भावाशी राजकारणाच्या पलीकडे पाठीमागे सुद्धा ठेवलं होतं. आणि आज तर काय आपण एका विचारात सर्वजण आहोत, त्यामुळं भावांच्या पाठीशी 100% आपण सर्व महायुतीच्या घटक म्हणून 100% पाठीशी राहतोय आणि 100% अशाच पद्धतीने राहण्याचा आम्ही प्रयत्न सर्वजण करू. परंतु आता आपले सन्माननीय गोरे भाऊ पालकमंत्री आहेत, सरकार आपलं आहे, तुम्ही जरी आमदार नसाल तरी आज तालुक्यामधली परिस्थिती अशी आहे की भाऊ पराजय जरी असला तरी अख्ख्या तालुक्यात कुठल्याही कोपऱ्यात कुठल्याही गावात गेलं तरी भाऊ आमदार नाहीत असं कुठेही कोणाला जाणवत नाही. त्याचं कारण की आज बी जनता दरबार चालू आहे, आज बी तोच रुबाब आहे, तीच पर्सनॅलिटी आहे, तीच धमक आहे. पराजय असो अन्यथा विजय असो, जे आमदार झाले त्यांना कन्फ्युज आहे की मी आमदार आहे का राम सातपुते आमदार आहे, अशी परिस्थिती चालू आहे. म्हणजे ही रिअलिटी आहे. मी काही फार वाढा बोलतो या स्टेजवर असं काही नाही, पण जी परिस्थिती आहे ती आहे. का तर सरकार आपल्या विचारात आहे, पालकमंत्री आपल्या विचारात आहे आणि भाऊंचं आमदार असणं नसणं काय काम करत नाही. भाऊ ह्या व्यक्तीचं नाव एवढं ताकदीनं त्यांनी सांभाळलंय. आपल्या तालुक्यातल्या जनता दरबाराचं उदाहरण आपण बघतो, ज्यावेळेस भाऊ त्यांच्या घरी जनता दरबार ज्यावेळेस ठेवतात, साऊंड ऑन करून बोलतात, कलेक्टर असो, डेप्युटी कलेक्टर असो किंवा जिल्हा लेवलचा कुठलाही त्या त्या लेवलचा विषय असो, साऊंड ऑन करून बोलून त्या त्या अधिकाऱ्याला त्या त्या परिस्थितीत त्या त्या ऍक्शन घेऊन आपली कामं सगळ्यांची सोडवतात. ह्याच्या पाठीमागे असं कधी झालेलं पाहिले का? कधी झालं असं तरी मला हातावर सांगा, ह्याच्या पाठीमागे झाले का सगळे? पीएनचा सुद्धा नंबर होता का आपल्यापाशी? पीएनचा नंबर हुडकायला लागायचं, त्याला चहा द्यावा लागायचं, मग त्यात त्याने ठीक आहे ठीक आहे साहेबांना सांगतो.
ही दहेगावकरांनी कधी पाहिलं नाही आणि आज दहेगावकर हे बी पाहतात की समोरासमोर जे काही दूध का दूध पाणी का पाणी. त्यामुळे दहेगावकर भाऊ, तुमच्या ह्या कृतीमुळे पश्चिम भाग असेल, ज्या पद्धतीनं 19व्या फेरीपर्यंत तुमचा माझा फोन चालूच होता. मी म्हणायचो भाऊ थोडस पश्चिम भाग पूर्व भागात थोडस कन्फ्युजन आहे. नाही नाही, 100% 19व्या फेरीपर्यंत घाम पुसत बसतील. म्हणजे आज पश्चिम भागाने जी ताकद दर्शवली ते भावना जाणीव आहे की पश्चिम भागाने माझ्यासाठी काय केले. भावने मी त्यांच्यासाठी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक फोन विकासाचं काम ठिकठिकाणी अगदी साऊंड ऑन करून प्रत्येकाला ज्या त्या गोष्टी ज्या ज्या गोष्टी होत असतील, पोलिटिशियनचा विषय असेल, कुठलाही फोन असेल, फटाफट ज्याच मिनिटाला सांगितलं त्या मिनिटाला सोडवतात. ही जी भाऊंची एक काम करण्याची पद्धत आहे, ही पद्धत आम्ही त्या त्यावेळेस त्या त्या इलेक्शनला भाऊंसाठी अगदी 70-75% गावामध्ये फिरलो, त्या गावात पटवून सांगण्याचा प्रयत्न झाला. 100% त्या त्या 70-75% गावामध्ये त्यांनी भावना कंप्लीट चांगल्या पद्धतीने लीड दिलं, म्हणून 1900 फेरीपर्यंत आपण यशस्वी ठरलो. अगदी काय थोडंफार गावामध्ये आपण कमी पडलो, परंतु पश्चिम भागाने एवढं ध्यानात ठेवायचं, बऱ्याचशा दिवसातून बऱ्याचशा वर्षातून असं एक व्यक्तिमत्व तयार झालेलं आहे जे व्यक्तिमत्व पश्चिम भागाचा रुबाब कधी कमी होऊन देणार नाही. तो रुबाब टिकून ठेवण्याच्या दृष्टीनं, ती हिंमत टिकून ठेवण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी त्याच ताकदीने भावांच्या पाठीशी एक माहिती म्हणून बीजेपी म्हणून सर्वांनी अगदी प्रामाणिकपणे भावांच्या पाठीशी राहू. आणि आमचं वैयक्तिक मत काय, आता बऱ्याच जणांना असं वाटलं असेल अरे बीजेपीची शाखा आहे, बापूंचं काय काम येतं, परंतु बीजेपी आणि महायुती ही काय विषय वेगळा नाही. अगदी ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस प्रसंग येतो त्या त्यावेळेस भाऊ अजितदादाला माझ्या देखील फोन करतात, फोन मला लावून देतात, माझ्याशी बोलणं करून देतात, माझा अजितदादाशी फोन होतो. त्या त्यावेळेस अगदी खुलं सांगितलं होतं की दादांनी सांगितले भाऊ की सन्माननीय भावना आपल्याला निवडून आणायचंय आणि त्या ताकदीनं आपण प्रयत्न करू. पण कुठंतरी तालुक्याला एक आझाद करणारे व्यक्तिमत्व आहे आणि ते व्यक्तिमत्व आपण टिकवून ठेवणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ना कुठं भ्रष्टाचार आहे, ना कुठं अंतर आहे, ना कुठं खाणंपिणं आहे, काही नाही. त्या त्यावेळेस त्या त्या ठिकाणी आता आरोग्याची काम आपल्या भागामध्ये फार कमी झाले असतील भावांच्या माध्यमातून, पण ज्या ज्या वेळेस मी तालुकाभर फिरलो भाऊंवर, प्रत्येक ठिकाणी 2-2 4-4 5-5 लोक येऊन भाऊंचा आभार मानायचे. ज्याला चालता येत नव्हतं ती चालून दाखवायचं, ज्याला बसता येत नव्हतं त्याला बसून दाखवायचं, असे बरेचसे किस्सा मी बघितले. मग हे सगळं गरिबाची जाण असणारा माणूस, आमदारकी कधी डोक्यात न जाणारा माणूस, अशी माणसं अगदी खूप कमी आहेत, नाही तसं नाही, कमी आहे, पण त्याचं भाग्य आपल्या तालुक्याला आहे. आज भाऊंच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आपल्या dahigav उपस्थिती नक्की कमी असेल, परंतु भाऊंच्या एकही सिंगल मेसेज नाही, फोन नाही, रिक्वेस्ट नाही की माझा वाढदिवस आहे तुम्ही या. फक्त भाऊंनी एकच पोस्ट केली की मी या टायमिंगला बंगल्यावर उपस्थित आहे. ह्याच्या व्यतिरिक्त त्या पोस्टमध्ये काही नव्हतं लिहिलं की मी येणार आहे म्हणून तुम्ही या. काही न लिहिता 7 ते 8 हजार लोक भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आली होती. आज बऱ्याचशा ठिकाणी आपल्या तालुक्यातील नेत्यांचे वाढदिवस होतात, वडवडून नेलं जाते आणि चल गेला का तिकडे. मला काय कोणा टीका नाही करायची, पण फरक, माणसातला फरक आणि परिस्थिती, गरिबीची जाण असणारा माणूस, सेन्सिटिव्ह असणारा माणूस, ह्या सेन्सिटिव्ह असणाऱ्या माणसाला dahigav पश्चिम भागातील सन्माननीय मतदारांनी, नागरिकांनी खूप आतापर्यंत प्रेम दिले. भाऊ, मला तर खात्री आहे कधी इलेक्शन लागल त्यावेळेस dahigav किंवा पश्चिम भागातून तुडुंब मताचा ढीग तुमच्यावर वर्षा होईल अशी मला खात्री आहे. आणि तुम्ही यायचं आहे आणि काय दोन ठिकाणी भेटलो सहज, तर आता काय बऱ्यापैकी आता आपल्यामध्ये बीजेपी म्हटलं की काय मुस्लिम बांधव थोडेसे एक पाऊल मागं राहतात, पण तसं काही नाही. भाऊ, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, इथं असणाऱ्या लोकांमध्ये 25 ते 30 मुस्लिम बांधव सुद्धा तुमच्या प्रेम करणारे आले. ही परिस्थिती सहसा दिसत नाही, परंतु ते निघून सांगितलं बाबा आम्ही येतोय बरं का, भाऊ येतात म्हणजे आम्ही येतोय, म्हणजे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ही सगळीकडे समतोल साधून विकासाच्या दृष्टीने काम करणारी व्यक्ती आहे आणि आपल्या शाखेला भरभरून तुम्ही सर्वांनी उपस्थिती दर्शवली आणि dahigav या उपस्थितीचा नक्की मला आठवण आहे. सन्माननीय काटकर साहेब असतील, सन्माननीय आपले नगराध्यक्ष साहेब असतील, आपले राऊत साहेब असतील, आपले पाटील साहेब, फुले साहेब, आपले मोरूचीचे सोळ साहेब असतील, हे सर्वजण सन्माननीय आमच्या dahigav आले आणि आमच्या dahigav महायुतीच्या माध्यमातून उपस्थित राहिलेले सर्वजण आणि आपल्या शाखेचं झालेलं उद्घाटन, त्या उद्घाटनास उपस्थित राहिलेले आमच्या dahigav शिक्षण प्रसार मंडळाच्या अध्यक्षा मोहितेताई असतील, पाटीलताई असतील, बनकरताई असतील आणि आमचे सर्वात महत्वाचं म्हणजे मानसिंगरावजी पाटील, त्यांचं अगदी स्पष्ट सांगायला हरकत नाही, पण एवढा मोठा लढा त्या व्यक्तीने उभा केला रिटायरमेंट झाल्यानंतर. भाऊ, आमच्या dahigav दारूबंदी ह्या सगळ्या ह्या व्यक्तींमुळं, पुढाकारांमुळं dahigav आज व्यसनमुक्त लेवलला आहे. dahigav कुठल्याही प्रकारचे दारू विकली जात नाही. अशी झपटलेली माणसं ती गावाच्या विकासासाठी, गावाच्या हितासाठी अशी माणसं उपस्थित राहिली आणि आपल्या संघटनेचे उद्घाटन, संघटनेची जी शाखा आहे त्या शाखेचं उद्घाटन झालं. त्या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिला. सर्वांचं आभार मानतो. दोन शब्द संपवतो.